राम राम शेतकरी मित्रांनो, आपलं Venuganga टेक या युट्यूब चॅनलमध्ये मी रामेश्वर नवटके स्वागत करत आहे. मित्रांनो, एक ट्रॅक्टरची योजना आहे. महाडीबीटीच्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ट्रॅक्टर दिला जातो. आता प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे जवळपास ट्रॅक्टरची किंमत काय असते. आता वेगवेगळ्या कंपनीच्या वेगवेगळ्या HP नुसार ट्रॅक्टरच्या किमती असतात आणि महाडीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 50% अनुदानावर ट्रॅक्टर दिला जातो. बरोबर? किती? 50% अनुदान. आता 50% अनुदान म्हणजे उघड उघड अर्धी किंमत. मग आता तुम्हीच सांगायचं कमेंट करून की कोणत्या कंपनीच्या किती HPच्या ट्रॅक्टरची किंमत किती असते. आता यामध्ये अनुदानामध्ये समजा HP नुसार थोडा कमी जास्त फरक आहे, पण आपण सरासरी जी त्यांनी दिलेली किंमत आहे त्याप्रमाणे आपण 50% अनुदान धरूया. तर आता तुम्हीच कमेंट करून सांगा की कोणत्या ट्रॅक्टरवर ट्रॅक्टरची किंमत किती आहे आणि मग त्यानुसार शेतकऱ्यांना अनुदान किती मिळायला पाहिजे. आणि आता त्यातील त्यात पुन्हा एक महत्वाची गोष्ट की नेमकं ज्या वेळेस शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायचंय, महाडीबीटीच्या योजनेच्या माध्यमातून एकतर या अगोदर लकी ड्रॉची पद्धत होती, म्हणजे अर्ज आपण आज भरायचा, मग 3 महिन्यानं लागन का 6 महिन्यानं लागन का 9 महिन्यानं लागन, जेव्हा नंबर लागन आणि त्याच्यानंतर ट्रॅक्टर खरेदी करायचा, त्याचा RC book ते कागदपत्र अपलोड करायचे आणि त्याच्यानंतर अनुदान मिळणार. आता अनुदान किती? 50% म्हणजे आता तुम्ही किंमत तुमच्या लक्षात आला असेल, तुम्ही कमेंट केली असली तर, की आता किंमत किती असते म्हणजे अनुदान किती मिळायला पाहिजे, बरोबर आहे. समजा आपण अंदाजे किंमत धरूया एका ट्रॅक्टरची 8 लाख रुपये. 8 लाख म्हणजे याला मिळायला पाहिजे अनुदान आपल्याला 50% 4 लाख रुपये, बरोबर. 4 लाख अनुदान शेतकऱ्याला मिळायला पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे एकतर याच्यावर अशी सिस्टीम पाहिजे की ज्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायचा त्यांना अर्ज करणं, ट्रॅक्टर घेणं आणि लगेच त्याला ते समजा अनुदान महिना 1.5 महिना त्याची तपासणी पाहणी झाल्यावर येईल, तो भाग वेगळा. मात्र अर्ज केल्यानंतर लगेच त्याला मंजुरी मिळायला पाहिजे, कारण प्रत्येक शेतकरी काय ट्रॅक्टर घेणार नाही. ज्याला गरज आहे, ज्याच्याकडे ट्रॅक्टर पुरती शेती आहे तोच शेतकरी फक्त ट्रॅक्टर घेऊ शकतो, प्रत्येक शेतकरी ट्रॅक्टर घेणार नाही. त्यामुळे त्याच्यावर लकी ड्रॉ असो का आता जो शेतकरी अगोदर अर्ज करील त्याला प्राधान्य जी पद्धत आता नवीन सुरू झालेली ती असो, मात्र या ट्रॅक्टरसाठी जो अर्ज करील त्याला लगेच ट्रॅक्टर, अनुदान महिना 2 महिन्यानं आलं तरी चालतं. आता यानुसार अनुदान किती येतं? 4 लाख रुपये. आता याच्यात कमी जास्त किंमत होऊ शकते बरं का. मला काय ऍक्च्युअल कोणत्या ट्रॅक्टरची किंमत काय आहे माहित नाही, तुम्हाला माहित असेल तर तुम्ही कमेंट करा. आणि तुम्हाला असं अनुदानावर तुम्ही ट्रॅक्टर घेतलंय का ते सुद्धा कमेंट करा. तुम्ही ऑनलाईन अर्ज केलाय का नाही केलाय ते सुद्धा कमेंट करा. आता हे 50% अनुदान. आणि दुसरी एक गोष्ट याच्यात सांगितलेली, ट्रॅक्टरच्या किमतीच्या 50% अनुदान किंवा सर्वसाधारणसाठी म्हणजे ओपनसाठी, सर्वसाधारणसाठी यामध्ये 1 लाख रुपयाचं अनुदान आहे. किती? 1 लाख रुपये सर्वसाधारणसाठी. आणि SC ST म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, म्हणजे जाती आणि जमातीसाठी अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी 1.25 लाख. म्हणजे एक लक्षात घ्या, ट्रॅक्टर 8 लाखाचा दिलंय किती अनुदान? 50% अनुदान मिळणार, पण सर्वसाधारणसाठी कमी 1 लाख रुपये आणि अनुसूचित जाती जमातीसाठी 1.25 लाख रुपये, यापेक्षा जे कमी असेल ते अनुदान मिळणार. म्हणजे एकतर 50%, म्हणजे समजा 50,000चा ट्रॅक्टर असतं, किती 50,000चं, तर 25,000 रुपये अनुदान या 50% नुसार मिळालं असतं. पण ट्रॅक्टर हा 7-8 लाख रुपयाचा आहे म्हणून त्याला हे अनुदान सर्वसाधारणसाठी 1 लाख, अनुसूचित जातीसाठी 1.25 लाख. मग हेच अनुदान दिलं असतं तर काय फरक पडतो? हे 50% लावण्याची गरज काय? कारण ट्रॅक्टर तर कोणताच लाखाच्या आत नाही. लाख रुपयामध्ये ट्रॅक्टर मिळतंय का किंवा 2 लाखात मिळतंय का? जे हे 1 लाख हे समजा 50%च्या हिशोबानं, म्हणजे 2 लाखात ट्रॅक्टर मिळतो का? नाही मिळत. मग शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना एक तर त्यावर ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर बरेच दिवस वाट पाहायची, मग केव्हा तरी लागणार आणि लागल्याच्या नंतर मग ट्रॅक्टर घ्यायचा आहे. मग माणूस तो शेतकरी या अनुदानाची वाट पाहत बसल का? हा खरा महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे यामध्ये असं पाहिजे की ट्रॅक्टर ज्या शेतकऱ्याला घ्यायचा ना त्याला लगेच, हा एखादी सिस्टीम आहे समजा फवारीची, तर त्यासाठी भरपूर लोक अर्ज करतात, मग एवढ्याला देणं शक्य नाही, मग त्यांचा लकी ड्रॉ म्हणजे टप्प्या टप्प्या टप्प्यानं देता येतील. मात्र ट्रॅक्टरसाठी त्यासाठी सिस्टीम तशी पाहिजे. आणि बरेचसे घेणारे शेतकरी हे आता कमेंट केलेले आहेत बऱ्याच शेतकऱ्यांनी की या अनुदानाची आम्ही वाट पाहत बसत नाहीत, जर घ्यायचाच आहे का आम्ही आमच्या पद्धतीने लगेच घेत असतो. ह्या 1 लाख रुपयासाठी या महाडीबीटीचा कधी अर्ज भरा, कधी नंबर लागल याची वाट पाहत न बसता आम्ही आमचा ट्रॅक्टर घेत असतो. आणि हे अनुदान पुरेसं नाही, हे बऱ्याच आणि उघड उघड कळतंय कोणत्या बी शेतकऱ्याला की 50% 8 लाख रुपये किंमत येईल, 50% अनुदान म्हणल्यावर 4 लाख भेटायला पाहिजे, तिथं लाख रुपये भेटायले. आणि जो शेतकरी 8 लाखाची वस्तू घेऊ शकतो तो ह्या लाख रुपयासाठी त्या अनुदानाच्या म्हणजे नंबर लागण्याची किंवा प्राधान्यक्रम येण्याची, लकी ड्रॉ होण्याची वाट पाहत बसत नाही. त्यामुळे हे शेतकऱ्यांना अपुरा अनुदान आहे, हे अनुदान चांगल्या प्रकारचं मिळणं गरजेचं आहे.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आजकाल बैल राहिलेले नाही, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला मोठा नाही पण कमीत कमी छोटा ट्रॅक्टर, आता छोट्याची बी 4-1 लाख रुपये किंमत आहे, म्हणजे 50% त्याला सुद्धा 2 लाख रुपये अनुदान मिळायला पाहिजे, अशी ही शासनाची योजना आहे. आणि मित्रांनो, यामध्येच एक दुसरी एक योजना आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या योजनेच्या माध्यमातून मराठा समाजातील जे शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही 8 लाखाचा घ्या का 10 लाखाचा घ्या, म्हणजे 15 लाख रुपयापर्यंत जरी ट्रॅक्टर घेतला तरी त्या ट्रॅक्टरला जे काही तुम्ही फायनान्स करणार आहात, एखाद्या बँकेकडून कर्ज घेणार आहात आणि त्या कर्जाला जे व्याज लागेल ते व्याज आपल्याला परत मिळतं. ही अण्णासाहेब आर्थिक विकास मागास महामंडळाची योजना आहे आणि या योजनेमध्ये तुम्हाला कधीही अर्ज करावा लागतो, कधीही केला तरी चालतो. त्यासाठी कधी नंबर नाही, लकी ड्रॉ नाही, काही नाही, काय नाही. तुमचा सिबिल स्कोअर चांगला असला पाहिजे, तुम्हाला बँकेनं असो फायनान्सनं असो कर्ज दिलं पाहिजे. मग त्यामध्ये तुमचं तुम्ही डाऊन पेमेंट भरायचं, जे भरता येईल जेवढं लागतंय तेवढं, आणि उरलेलं जे कर्ज आहे त्या कर्जावर जे व्याज लागतं ते व्याज या महामंडळाच्या मार्फत आपल्याला परत मिळत असतं. मात्र त्यासाठी सुद्धा आपल्याला अगोदर पूर्ण हप्ता भरावा लागतो. हप्ता भरल्याच्या नंतर त्या हप्त्याला जे काही व्याज लागलेले ते व्याज आपल्याला आपल्या आधार लिंक खात्यामध्ये परत मिळत असतं आणि परत दुसरा हप्ता भरायचा, पुन्हा एक महिनाभरानं आपल्याला त्याचं व्याज परत मिळत असतं. म्हणजे आपल्याला समजा आपण 8 लाख रुपयाचा जरी ट्रॅक्टर घेतलं, 8 लाखाचं ट्रॅक्टर घेतलं, तुम्ही लाख रुपये डाऊन पेमेंट भरलंय, 7 लाख फायनान्स केलंय, 7 लाखाला जे व्याज लागेल ते पूर्ण व्याज आपल्याला 100% परत मिळत असतं. आणि आजपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना हे व्याज परत मिळत आहे. आता कमेंट बाय बरेचसे शेतकरी करतात की माझा तिसरा हप्ता भरला, दुसरा हप्ता भरला, आणखी आलं नाही. तर त्यांना हमेशा त्या पोर्टलवर जाऊन चेक करायचं आहे, आपलं काही त्रुटीत आलंय का, आपण फोटो अपलोड करताना त्यासोबत RC जोडलेला आहे का, किंवा आपला जो काही फोटो अपलोड केलाय त्यावर आपल्या ट्रॅक्टरचा नंबर दिसतोय का, अशी सर्व काळजी घ्यायची. आणि जे स्टेटमेंट आपण अपलोड करत आहोत ते अपलोड स्पष्ट दिसणारं असावं, अशी ही एक योजना आहे. आता तुम्हाला ही योजना कशी वाटती नक्कीच कमेंट करा आणि या योजनेअंतर्गत तुम्ही ट्रॅक्टर घेतलाय का, तुम्हाला अनुदान मिळाले का, हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.